चला तर मंडळी, आज आपण पाहूया नेसकॅफेची कॉफी. कसं आहे माहिती आहे का, आपल्या बायकांना कामाचा इतका ताण येतो, इतका ताण येतो की कधी कधी आपण चहाऐवजी कॉफी पिली तर आपला खूपच ताण कमी होतो. कारण नेसकॅफेची कॉफी इतकी कडक आणि इतकी छान आहे की पिलं की लगेचच आराम वाटतं. आता मी नेसकॅफेची कॉफी घेतलेली आहे 2 वेळा अर्धा अर्धा चमचा, त्याच्यानंतर 2 चमचा साखर टाकलेली आहे आणि त्या परत चमच्याने त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून चमच्याने चांगलं ढवळत राहायचं आहे. आपणाला जो तोपर्यंत ढवळायचं आहे की तोपर्यंत याचा फेस बनत नाही. कमीत कमी हे प्रोसिजर आपणाला 4 ते 5 मिनटं करायचे आहे, तेव्हाच कॉफी व्यवस्थित तयार होते. आणि आपणाला कपामध्ये 2-2 चमचे कॉफी टाकायचे. आपण म्हणजे 2 कपासाठीच कॉफीची क्वांटिटी बनवली होती. तर आता ह्याच्यामध्ये आपण गरम उकळलेलं दूध टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम कॉफी शॉपमध्ये जशी कॉफी भेटते ना तशीच इथं कॉफी तयार झालेली आहे आणि प्यायलासुद्धा इतकी टेस्टी झाली होती ना, तुम्हाला काय सांगू. कारण मी पिल्यानंतरच व्हिडिओ एडिटिंग केला आणि परत परत अपलोड केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशी सेम कॉफी करा आणि ह्याच्यावर थोडंसं मॅगीच्या चमच्याने नाही का नाही हळूचपणे कॉफी सोडा त्याच्यावर, एकदम असं कॉफी शॉपमधल्यासारखंच तुम्हाला फिलिंग येईल. आणि मस्त आपल्या गॅलरीत बसून, आपल्या अंगणात बसून ही कॉफी एन्जॉय करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोल्ड कॉफी पाहायला भेटेल. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छोटेसे मिटुकले युटुकले व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्हीसुद्धा कॉफी एन्जॉय करा, आम्हीसुद्धा करतो. चला तर मग बाय.